मोदींची लाट आहे या भ्रमात राहू नका अशा आशयाचं वक्तव्य नवनीत राणांनी केलं आणि माध्यमांमधून टीकेची झोड उठल्यानंतर ते माघारी देखील घेतलं. काही दिवसांपूर्वी संजय राऊतांनी देखील मोदींचं नाणं घासून गुळगुळीत झालंय, आता ते चालणार नाही असं वक्तव्य केलं होतं. तर देवेंद्र फडणवीसांपासून ते एकनाथ शिंदे आणि अजित पवार ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे असं आपल्या प्रत्येक भाषणामधून लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न करतायत. पण काही केल्या मोदींच्या प्रभावाखाली निवडणुका पार पाडण्यात महायुतीला अडचण येत आहेत. मोदींच्या नावाचा करिश्मा देशभर असला तरी महाराष्ट्रात मात्र मोदींच्या नावाने निवडणुका लढवताना महायुतीला अडचणी निर्माण होत आहेत असंच म्हणता येईल. एकटी भाजपच नाही तर अजित पवार गट व एकनाथ शिंदे गटाला देखील मोदींचा करिश्मा तळागाळात घेऊन जाताना अडचणी निर्माण होत आहेत. नेमकं असं का होतंय? मोदींची लाट लोकांपर्यंत पोहोचवणं भाजपला अडचणीचं का ठरते, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय बोलभिडू. मोदींच्या लाटेला महाराष्ट्रात होत असलेला पहिला अडथळा म्हणजे स्थानिक खासदारांबाबतची नाराजी. भारतीय जनता पक्षाने गुजरातच्या विधानसभा निवडणुकीत अँटी इन्कम्बन्सी रोखली ती मोठ्या प्रमाणात उमेदवार बदलून. भारतीय जनता पक्ष दरवेळी मोठ्या प्रमाणात उमेदवार बदलून मोदींच्या लाटेचा वापर करत असल्याचं दिसून आलंय. विधानसभा असोत वा लोकसभा, 2019च्या निवडणुकांमध्ये भाजपने हाच फॉर्म्युला वापरला होता. यावेळी लोकसभेत भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात नवे उमेदवार दिले. महाराष्ट्रात मात्र भाजपने धाडस दाखवलं नाही. आतापर्यंत भाजपने एकूण 25 उमेदवार दिले. यापैकी 16 उमेदवारांचं तिकीट रिपीट करण्यात आलं. जे 9 उमेदवार नव्याने दिले त्यातील मुरलीधर मोहोळ, राम सातपुते, स्मिता वाघ यांना फडणवीसांचे समर्थक म्हणून ओळखलं जातं. तर सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे असे राज्यातल्या राजकारणातले मोठे नेते केंद्राच्या निवडणुकीत पाठवण्यात आले. आता याचा भाजपला बसत असलेला फटका म्हणजे जे 2 टर्म खासदार आहेत त्यांच्या भोवती निवडणुकीचा प्रचार होताना दिसतोय. मोदींबाबत लोकांमध्ये दुमत नसलं तरी इथला खासदार निष्क्रिय आहे असा प्रचार रंगताना दिसतोय. त्याचं प्रमुख कारण सलग 2 टर्म खासदार असल्याने त्यांच्या भोवती होणारा प्रचार. नव्याने दिलेल्या उमेदवारांचा विचार करायचा तर हे उमेदवार एकतर देवेंद्र फडणवीसांचे समर्थक म्हणून ओळखले जातात किंवा राज्यातल्या राजकारणातले नेते म्हणून ओळखले जातात. परिणामी केंद्रीय निवडणुकांचा प्रचार राज्याच्या राजकारणाभोवती होताना दिसतो. उदाहरणार्थ राम सातपुतेंचा प्रचार मोदींच्या नावाने न होता तो देवेंद्र फडणवीसांच्या नावाने होताना दिसतोय. थोडक्यात उमेदवार दुय्यम आणि मोदी प्रथम ही प्रचार यंत्रणा भाजपला अंमलात आणणं उमेदवारांच्या निवडीमुळे अडचणीचं ठरू लागल्याचं दिसतंय. मोदींच्या लाटेला महाराष्ट्रात होत असलेला दुसरा अडथळा म्हणजे पक्षफुटीचं नरेटिव्ह. केंद्रीय निवडणुकीत पक्षफुटीचं नरेटिव्ह चालणार नाही असं म्हटलं जात होतं, पण राज्याच्या राजकारणात गेल्या 5 वर्षात निवडणुकाच न झाल्याचा मोठा फटका इथे बसताना दिसतोय असं म्हणता येतंय. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर मविआचा प्रयोग झाला, त्यानंतर सेना व राष्ट्रवादी फुटली. मात्र या काळात एकही महापालिका निवडणूक झाली नाही. पर्यायाने पक्षफुटी विरोधातला जो काही संभाव्य राग असू शकतो तो कोणत्याच पक्षाविरोधात व्यक्त करण्याची संधी लोकांना मिळालेली नाही. ज्या काही पोटनिवडणुका झाल्या त्या विशिष्ट भागापुरत्या मर्यादित होत्या. आता मात्र लोकसभेच्या निवडणुका आल्या असून लोकांच्या मनात राज्याचं फोडाफोडीचं राजकारण आहे. पर्यायाने पक्षफुटीबाबतच चर्चा होताना दिसतात. भारतीय जनता पक्षाला हे नरेटिव्ह लोकांच्या मनातून काढणं अशक्य ठरताना दिसतंय. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे निवडणुका तोंडावर आलेल्या असताना काँग्रेसचे मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी, अशोक चव्हाण यांच्यासारखे नेत्यांचे झालेले पक्षप्रवेश. त्यामुळे फोडाफोडीचं राजकारण लोकांना पुन्हा रिकॉल झालं असं म्हणता येईल.
एकनाथ शिंदे पक्ष फोडून शपथ घेतली त्याला आता 2 वर्ष होत आहेत, पण या 2 वर्षांनंतर पुन्हा राष्ट्रवादीची फूट, इतर नेत्यांचे पक्षप्रवेश यामुळे कुठेतरी पक्षफुटीचं नरेटिव्हच तयार होताना दिसतंय. कोण फुटलं, गद्दार कोण या चर्चा प्रचारात आल्याने साहजिक निवडणुका महाराष्ट्राच्या राजकारणाभोवती फिरवल्या जातात, ज्याचा फटका भाजपला मोदींच्या लाटेचा अडथळा म्हणून होताना दिसतोय. मोदींच्या लाटेला महाराष्ट्रात होत असलेला तिसरा अडथळा म्हणजे महाराष्ट्र धर्माचं राजकारण. नरेंद्र मोदी व अमित शहा हे दोन्ही नेते गुजरातमधून येणारे. या नेत्यांच्या राज्यांचा अडथळा 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकीवेळेस आला नव्हता. यावेळी मात्र शिवसेनेच्या फुटीला गुजरात कनेक्शन कारणीभूत असल्याचा राग मुंबईच्या राजकारणात आवळण्यात येतोय. परिणामी मराठी माणसांचा मुद्दा आणि गुजराती नेते हे नरेटिव्ह तयार करून ठाकरे गट व शरद पवार गट महाराष्ट्रात महाराष्ट्र धर्म ही व्याख्या मोठी करत असल्याचं दिसून येतंय. उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोन्ही नेत्यांना महाराष्ट्रासोबत कनेक्ट करून गुजरातच्या नेत्यांनी महाराष्ट्रातल्या नेत्यांचं राजकारण संपवलं असं परसेप्शन तयार करण्यात येत असल्याचं दिसून येतंय. त्यातच महाराष्ट्र धर्मासोबत कनेक्ट होणारे मशाल आणि तुतारी ही चिन्ह ठाकरे आणि पवारांना मिळालेत. या नेत्यांनी आपल्या चिन्हाला महाराष्ट्र धर्मासोबत जोडण्याचं राजकारण यशस्वीपणे करण्यास सुरुवात केल्याचं दिसतंय. शरद पवारांनी आपल्या नवीन चिन्हाचं अनावरण रायगडावरून केलं. आता याच राजकारणातून काँग्रेसने देखील शरद पवार आणि ठाकरेंची सहानुभूती घेण्यासाठी जागा वाटप ताणून धरलेलं नाहीये. साहजिक महाराष्ट्र, महाराष्ट्र धर्म या मुद्द्यांभोवती निवडणुका सुरू झाल्या तर नरेंद्र मोदींच्या नावाचा वापर करणं भाजपसाठी अडथळा निर्माण करणारी गोष्ट ठरते. मोदी लाटेला महाराष्ट्रात होत असणारा चौथा अडथळा म्हणजे महायुतीतली धुसफूस. मोदी लाटेवर निवडणुका लढवण्याची इच्छा महायुतीतल्या सर्वच घटक पक्षांची आहे, पण मोदींचाच फायदा होणार असल्याचा दावा करून भाजप अधिकाधिक जागा पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. पहिल्या टप्प्यातलं मतदान 2 दिवसांवर आलं असताना देखील जागा वाटपाचा प्रश्न अजूनही रखडलाय. ठाणे, कल्याण, मुंबईसह रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या जागेंवर शिंदेंना उमेदवार घोषित करता आलेले नाहीयेत. इथे भाजप आणि शिंदेंमध्ये चढाओढ सुरू असल्याचं दिसून येतंय, पण ही गोष्ट लपून देखील राहिलेली नाहीये. साहजिक राज्यांतर्गत युतीत असणाऱ्या पक्षांचा सन्मान होणार का, त्यांना योग्य जागा मिळणार का, याची चर्चा निम्मा प्रचार झालेला असताना देखील होतीये. या गोष्टीमुळे बातम्यांमध्ये मोदी, मोदींच्या सभा, अमित शहांच्या सभा या गोष्टी चर्चेत न येता ठाण्याचं काय होणार, शिंदेंना किती जागा मिळणार याच गोष्टींच्या बातम्या होताना दिसतायत. ही अंतर्गत धुसफूसच भाजपला अडचणीची ठरू लागली आहे, कारण शिंदे, भाजप, अजितदादा या दाव्यांमुळे निवडणूक महायुती म्हणून एकसंघ लढताना अडथळे निर्माण होत आहेत, ज्यामुळे मोदींच्या नावाची चर्चा होताना दिसत नाहीये. मोदी लाटेला महाराष्ट्रात होत असलेला पाचवा अडथळा म्हणजे बंडखोरीची समस्या. फडणवीस काय करतात तर सागर बंगल्यावर बंडखोरी थांबवतात. फडणवीसांनी काय करायला हवं तर प्रचारात सक्रिय व्हायला हवं, पण फडणवीस आजही कुठे शिवतारेंची नाराजी दूर करणे, कुठे उत्तम जानकरांची नाराजी दूर करणं यात अडकल्याचे दिसतायत. साहजिकच मोदींच्या लाटेची स्पेस या बंडखोर नेत्यांनी व्यापलेली दिसते. महाराष्ट्राच्या लोकसभेचं अख्खं मार्केट 2 दिवस शिवतारेंनी खेचून घेतलं. त्यानंतर आव्हाडांची नाराजी चर्चेचा विषय ठरली, तर अडसुळांचं प्रकरण चर्चेत येऊ लागलं. हर्षवर्धन पाटलांनी देखील फडणवीसांचा एक दिवस घेतलाय. अर्थात 3 पक्ष एकत्र आल्याने प्रत्येक नेत्यांचं राजकीय भवितव्य पणाला लागलंय. त्यामुळे विधानसभेचा पक्का शब्द घेतल्याशिवाय हे नेते लोकसभेच्या प्रचारात सक्रिय होताना दिसत नाहीयेत.
शिवाय ज्यांना आयुष्यभर विरोध केला अशा नेत्यांसोबत आता एकत्र प्रचार करायचा, बूथ लावायचा या विचारानेच या नेत्यांना घाम फुटलाय. त्यामुळेच पक्का शब्द घेऊनच हे नेते लोकसभेच्या प्रचारात सक्रिय होताना दिसतात. पण यामुळे मोदींच्या नावाची चर्चा बंडखोरांच्या नावाभोवती तयार होते. साहजिकच बंडखोरांनी TRP घेतल्याने मोदींच्या नावाची चर्चा कधी हा प्रश्न उपस्थित होताना दिसतोय. आता साधारणपणे पहिल्या 5 जागांवरचा प्रचार संपुष्टात आलाय, राहतात त्या 41 जागा, ज्या जागांसाठी खूप कमी कालावधी राहिलाय. आता राहिलेला कालावधी देखील स्थानिक व राज्यातील मुद्द्यांवर केंद्रित झाला तर मोदींच्या करिश्म्यापेक्षा व राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशी निवडणूक न होता ती महाराष्ट्र धर्माभोवती घेऊन जाणं मविआला सोपं होईल हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, मोदींचा करिश्मा महाराष्ट्रात चालतोय का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.